देशात अत्यंत कठीण समजली जाणारी तसेच IIT करिता आवश्यक असलेली JEE advance परीक्षा यवतमाळच्या एका भाजी विक्रेत्याच्या मुलाने पास केली आहे. रुद्राक्ष गायकवाड असे त्याचे नाव असून त्याचे वडील संतोष हे यवतमाळ शहरात भाजीचा व्यवसाय करतात. सर्वसाधारण जीवन जगणाऱ्या गायकवाड परिवाराचे आता या यशामुळे कौतुक केले जात आहे. संतोष गायकवाड हे गेल्या अनेक वर्षापासून यवतमाळात भाजीचा व्यवसाय करतात. अत्यंत हलाखीची परिस्थिती असल्यामुळे संतोष यांना लहान वयात हॉटेलमध्ये काम करावे लागले. अत्यंत संघर्षमय जीवन जगत असल्यामुळे इच्छा असतानाही त्यांना चांगले शिक्षण घेता आले नाही. ते चौथी पास आहेत. त्यांची मोठी मुलगी शासकीय कोट्यातून Nagpur येथे दंतचिकित्सामध्ये वैद्यकीय अभ्यासक्रमाचे शिक्षण घेत आहे.
भाजीचा व्यवसाय आहे आणि मी चौथा वर्ग शिकून आहे. माझा मुलगा एवढा हुशार निघाला का दहावीतनी त्यांनी 95% घेतले आणि दहावीतनी गणितातनी 100पैकी 100 मार्क घेतले. आणि मग त्यांनी मला डिसिजन दिलं का बाबा मला IITकडे वळायचं आहे. आणि मग त्याच्या बहिणींनी सर्च केलं का IIT कुठं टाकायचं, तर आम्ही Nagpur ला टाकलं त्याला. तो Nagpur मध्ये IITला 2 वर्ष होता, IIT होमला. IIT होमला असताना त्याचा छान प्रोग्रेस होता तिथे सर. आणि त्याच्यानंतर त्यांनी आता IIT crack करून टाकली, IIT pass झाला तो आता. त्याची रँक आहे 497 OBC आणि इंडिया लेवलवर आहे 2833. आणि माझ्या मुलावर आणि मुलीवर मला दोघांवर गर्व आहे. असं गर्व आहे का मला, मी चौथा वर्ग शिकून असताना दोन्ही मुलं एवढे हुशार निघले का त्याची लिमिट नाही. मुलगी डॉक्टर होत आहे, मुलगा IIT झाला, IIT होऊन राहिला, त्याचा नंबर लागला. मला असं म्हणजे माझा आनंद सांगताना कसं सांगावं, एक तर मी शिकून नाही आहे, त्याच्यामुळे मला सांगता नाही येत आहे का माझे मुलं किती हुशार निघले बुवा.
माझी मेहनत म्हणाल तर माझी थोडी कमीच मेहनत होती. यात सगळ्यात जास्त मेहनत होती त्याच्या बाबांची, कारण पोरांना दूर ठेवून स्वतः ते एकटे 4 वर्ष एकटे राहिले. पोरांसाठीच ते आजपर्यंत जितकंही काही जगले ते फक्त आणि फक्त पोरांसाठीच जगले, एवढं नक्की म्हणता येईल. आणि यात बरंचसं श्रेय त्याच्या IIT होमचं पण आहे, कारण माझा मुलगा तर हुशार होताच, याविषयी वादच नाही, पण तिथे जाऊन तो आणखी जास्त हुशार बनला, कारण तिथल्या ज्या शिक्षकांनी जे त्याला मार्गदर्शन केलं, शिवाय त्यांनी ज्या फॅसिलिटीज त्याला उपलब्ध करून दिल्या, त्यामुळं तो अतिशय जास्त हुशार झाला आहे. मी एवढंच सांगू इच्छिते, माझ्या मुलांनी जेव्हाही अभ्यास केला तेव्हा तो पूर्णपणे बिनधास्त होऊन अभ्यास केला. त्यांनी कधीच कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही घेतलं की नाही बुवा मला उद्या पेपर आहे आणि मग घाबरून अभ्यास करू दे, हा प्रकार त्यांनी कधीच केला नाही. तो बिनधास्त त्यांनी झोपही शांत घेतली, अभ्यासही शांततेतच पार पडला. आणि त्याचा मेन पॅटर्न असा होता अभ्यास करण्याचा की तो 2 दिवस आधी पेपरच्या कधीच अभ्यास करत नव्हता. 2 दिवस तो पूर्णपणे रिलॅक्स राहत होता, फुल एन्जॉय करत होता. एवढा ॲडव्हान्सचा पेपर असून सुद्धा तो त्यांनी आम्ही बाहेर फिरायला गेलो, शॉपिंगला गेलो, सगळं सगळं केलं. ॲडव्हान्सचा पेपर दुसऱ्या दिवशी होता तरीसुद्धा. आणि बाकीच्या मुलांना पण मी हेच सांगते की तुम्ही जितकं जास्त धास्तावून अभ्यास कराल तितकं तुमच्यावर प्रेशर वाढेल, त्यामुळे तुम्ही तो अभ्यास जो करत आहे तो तुमच्या डोक्यावरून निघून जाईल. त्यापेक्षा जर तुम्ही स्वतः कॉन्फिडंटली जितका अभ्यास कराल तितका करा, पण फक्त कॉन्फिडंटली करा की नाही बा मी हे करूच शकते, तर तुम्ही नक्कीच यशाचं शिखर गाठू शकता असं मी म्हणते.
काय नाव तुमचं?
छाया संतोष गायकवाड, रुद्राक्षची आई आहे मी.
आता तिच्या पाठोपाठ मुलगा रुद्राक्ष याने सुद्धा JEEची ॲडव्हान्स परीक्षा पास केली आहे. त्याला ऑल इंडियामध्ये 2832वा तर OBCमध्ये 497वा रँक मिळाला आहे. विशेष म्हणजे गायकवाड घराण्यात आतापर्यंत कुणीच 10वीपर्यंत सुद्धा शिक्षण घेतलेले नाही. अशा परिस्थितीत संतोष यांच्या दोन्ही मुलांनी उच्च शिक्षणात भरारी घेतली आहे. तो आपल्या यशाचे श्रेय वडील संतोष, आई छाया तसेच त्यांची बहीण डॉक्टर धनश्री संतोष गायकवाड, काका सतीश नागदेव गायकवाड यांना देतो. त्याच्या यशाबद्दल सर्वत्र कौतुक केले जात आहे.
हे एक्झाम 2 वर्षा, सगळ्यात पहिले 2 वर्षाआधी IITMमध्ये एक एक्झाम झाली होती. त्याच्यासाठी मला 15-20 दिवस अभ्यास करावा लागला. आणखी मग त्याच्यामध्ये पास झालो. मग IITMला ॲडमिशन घेतली मी. त्यानंतर IITMमध्ये 2 वर्ष पूर्ण सगळ्या फॅसिलिटीजसहित त्यांनी रीडिंग रूम्स वगैरे सगळं काही ठेवलं होतं, तिथे अभ्यास करायला लावला. आणखी मग आत्ता शेवटचा सगळ्यात कठीण शेवटचा महिना असते. आणखी मग त्या महिन्यामध्ये आपलं वर समजा 10,000 रँक अगर जात असेल तर नाही का आपण नाही का ढकलून नाही का 1000वर पण नेऊ शकतो, इतका अभ्यास केला तर. त्याच्यानंतर मग मी अभ्यासाला असं सेल्फ स्टडीला तर जास्त वेळ नाही दिला, पण जितका पण वेळ दिला तितका एकदम 100% इफेक्टिव्ह म्हणूनच दिला. दिवसातून लगभग 6 घंटे. IITMमध्ये पण ट्युशन राहत जाय तर ते पण 4.5-5 घंटे राहत जाय. आणखी बस माझ्या पूर्ण फॅमिलीला पहिले तर, त्याच्यानंतर मग IITMमध्ये सगळ्या टीचर्सला, आणखी बस माझ्या मित्रांना. रुद्राक्ष गायकवाड, रुद्राक्ष संतोष गायकवाड.
maharashtra TV24 साठी अक्रम दिवान, Yawatmal.